कुणाचा? जिंदाबाद, जिंदाबाद! हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. महाराष्ट्राचे भाग्यविधाते, गोरगरीब शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी, वारसा हिंदुत्वाचा बाळासाहेबांचा, वारसा धर्माचा धर्मवीरांचा, महाराष्ट्राला लाभलेले एक संवेदनशील नेतृत्व, लोकांचा लोकनाथ, महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांचा. अरे लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, अरे लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, निलेश मोरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अमोल पाटोळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे निलेश मोरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे अमोल पाटोळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हो दादा, तुम्ही घ्या.
क्रमांक पाच मध्ये खऱ्या अर्थानं या नगरपालिकेच्या निवडणुकाची जी रणधुमाळी चाललेली आहे आणि त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज खास करून या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री व या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यासाठी खास या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी आणि या विभागातील नागरिकांची या ठिकाणी उपस्थित आहे. आणि दुसरे प्रमुख उपस्थिती या ठिकाणी महाराष्ट्र साहेब यांचे छोटे सख्खे बंधू ठाण्याला ते नगरसेवक आहेत. खरं तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी खास आज या ठिकाणी पालकमंत्री साहेबांच्या सोबत आदरणीय प्रकाश शिंदे साहेबांना या ठिकाणी नगरसेवकांचा प्रचार करण्यासाठी आणि या नागरिका या विभागातील नागरिकांशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी बोलावण्यात आलेला आहे. या ठिकाणी या प्रभागातून निलेश सुभाष मोरे, तसेच पंधरा ब मधून मीनाक्षी निलेश मोरे आणि पंधरा अ मधून अमोल अरुण पाटोळे हे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आणि तुम्हाला कल्पना आहे की खऱ्या अर्थानं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाची धुरा हाती घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक समाजाचा घटक, त्या घटकाला न्याय कसा द्यायचा आणि त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे, खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षामध्ये राजकारण्यांवरचा उडालेला विश्वास जर खऱ्या अर्थाने कोणी प्राप्त केला असेल तर तो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी. आणि लाडक्या बहिणींना माहित आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी हे जाणलं, कारण वेळ प्रसंगी दहा रुपयाला देखील तंबाखूला महाग असते आणि त्याच्यामुळे साहेबांनी लाडक्या बहिणीची योजना चालू करून तमाम महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील असो, शहरी भागातील असो, महिलांना एक खरा आधार देण्याचं काम केलं. सांगतो, या सातारा शहरामध्ये अनेक विकास कामं झाली. आपण शिवसेना आणि भाजप यांची महायुती आहे, पण मी अगदी अभिमानाने सांगतो, या येथील स्थानिक खासदार सन्माननीय उदयनराजे भोसले महाराज साहेब असतील किंवा शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब असतील, हे ज्या ज्या वेळेस आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या नगर सातारा नगरपालिकेचे विषय घेऊन गेले किंवा जिल्हा नियोजन समितीमधून आमचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब आहेत यांच्याकडे ज्या ज्या वेळेस या सातारा नगरीतील विकासाचे प्रस्ताव गेले, या दोन्हीही आमच्या साहेबांनी कसलीही हाताची कुचराई न करता सरळ हाताने या सातारा शहराला विकास आणि विकास निधी देण्याचं काम केलेलं आहे.
आणि त्याच्यामुळे आता तुम्हा आम्हा सर्व खऱ्या अर्थानं नागरिकांचं, या विभागातील मतदारांचं खऱ्या अर्थानं आज कर्तव्य बनतं की ज्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री म्हणून जे काम केलं, आज उपमुख्यमंत्री म्हणून ज्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीनं काम करीत आहेत त्या खऱ्या कामाची पोच पावती आदरणीय शंभूराज देसाई साहेब या शहराला दोन्ही हाताने सड्या हाताने देत आहेत. त्या कामाची पोचपावती म्हणून खऱ्या अर्थानं येणाऱ्या दोन तारखेला दोन तारखेला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे, आदरणीय शंभूराज देसाई साहेबांचे या विभागातील या प्रभागातील जे उमेदवार आहेत, मग निलेश मोरे साहेब असतील, अरुण पाटोळे जे असतील किंवा आमची मीनाक्षी ताई असेल, यांची निशाणी आहे धनुष्यबाण. आणि या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून खऱ्या अर्थानं या लाडक्या बहिणींना आपल्या लाडक्या भावाचे हात बळकट करायचे आहेत, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी या ज्या ज्या प्रभागामध्ये आमच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे, त्या निशाणीच्या समोरील धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे, आदरणीय शंभूराज देसाई साहेबांचे हात बळकट करा. तुम्हाला माहित आहे निलेश मोरे याचं ऑफिस हे चोवीस तास उघडं असतं. आम्ही जिल्ह्यातून पदाधिकारी बऱ्याच वेळा त्यांच्या ऑफिसला येत असताना मी माझ्या डोळ्याने पाहिले, जिल्ह्यातली कुठलीही माता भगिनी येऊ द्या, कुठला अपंग येऊ द्या, कुठलीही समस्या घेऊन येऊ द्या, त्याचा हात सरळ खिशामध्ये जातो आणि येणाऱ्या समोर जो व्यक्ती संकटात किंवा मदतीच्या आशेनं आलेला असतो त्याला मग श्रीकांत मदत मदतीचं फाउंडेशन आहे श्रीकांत शिंदे साहेबांचं किंवा मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून असेल, आदरणीय पालकमंत्री मदत करण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी निलेश मोरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मीनाक्षी मोरे ह्या चोवीस तास म्हणजे त्यांचं ऑफिस आहे हे कायम. एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय शंभूराज देसाई साहेब ज्यावेळेस हा उठाव झाला त्यावेळी खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यामध्ये ऑफिस उघडं ठेवून येणाऱ्या नागरिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी निलेश मोरे हा तिथे तत्पर होता आणि त्या सेवेची खऱ्या अर्थाने पोचपावती देण्याची वेळ आज तुम्हा आम्हावरती आलेली आहे. आणि त्याच्यामुळे मला विश्वास आहे का सर एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून की येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही सर्वच या प्रभागातील नागरिक धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आमचे निलेश मोरे असतील, अरुण पाटोळे जे असतील किंवा मीनाक्षी मोरे असेल यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल. पुन्हा एकदा मी या ठिकाणी आदरणीय शंभूराज देसाई साहेब तसेच आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे बंधू प्रकाश शिंदे साहेब या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलेले आहेत, या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं मनापासून मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपल्या सेवेची सदैव तत्पर असलेला निलेश सुभाष मोरे.
तसेच प्रभाग क्रमांक पंधरा अ अमोल अरुण पाटोळे हे धनुष्यबाणाच्या निशाणीवरती उभे आहेत. आपलं बहुमूल्य मत यांना आपण द्यायचं आहे. तसेच पंधरा ब मधून मीनाक्षी निलेश मोरे या उभ्या आहेत. तुम्हाला कल्पना आहे, अगदी महिला असून सुद्धा त्या सकाळी दहा वाजता ऑफिस करून पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब.
निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी प्रभाग पंधरा पाच मधील आमचे अधिकृत उमेदवार श्री निलेश मोरे, पंधरा प्रभाग क्रमांक पंधरा मधील आमच्या अधिकृत उमेदवार सौ मीनाक्षीताई निलेश मोरे आणि श्री पाटोळे या तीन उमेदवारांच्या संयुक्त प्रचार सभेला आवर्जून उपस्थित असलेले आमचे सहकारी सन्मान्य प्रकाशजी, मुंबई ठाण्याचे नगरसेवक सन्मान्य प्रकाशजी शिंदे, एकनाथ ओंबळे, संजय मोरे, सगळेच व्यासपीठावर उपस्थित रणजित भोसले, श्री श्याम गीते, इतर सर्व दोन्ही तिन्ही प्रभागामधले सर्व मान्यवर पदाधिकारी, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, सर्व तरुण युवा सहकारी, उपस्थित सन्मान्य मतदार बंधू आणि भगिनी, एकनाथ ओंबळेंनी निलेशच्या कामाची पद्धत सांगितली. सामान्य कुटुंबातला मुलगा, पण पक्षावरती प्रेम ठेवून, पक्षावरती निष्ठा ठेवून जे काय आपल्याला ऐंशी टक्के समाजकारण वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शिकवलेलं आहे, त्या माध्यमातून लोकांच्यासाठी काम करणं, लोकांच्या अडीनडीला धावून जाणं, अडचणीत सापडलेल्या, संकटात सापडलेल्या सर्वसामान्य माणसाला मदतीचा हात पुढे करणं ही निलेश मोरेंची कामाची पद्धत आहे. मला वाटतं पहिल्यांदा निवडणूक लढवत असेल, ह्याच्या अगोदर कधी निवडणूक लढला नाही. आणि जरा निस्वार्थी काम करणाऱ्या माणसाची नगरपालिकेमध्ये गरज आहे की बाबा त्या नगरपालिकेमध्ये कशासाठी जायचंय, तर कुठल्या गल्लीतल्या कुठल्या ठिकाणच्या नळाला पाणी कमी येतंय, कुठं अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही, कुठं I drainage ते तुंबलंय साफ केलेलं नाही, कुठं रस्ते स्वच्छ नाहीत, कुठल्या विभागामध्ये विद्युत पुरवठा होत नाही बरोबर, कुठल्या विभागामध्ये नगरपालिकेच्या शाळेमधली व्यवस्था बरोबर नाही, कुणाची घरपट्टी चुकीची करून आलेली आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यासाठी रोज लोकांना हेलपाटे मारावे लागतात नगरपालिकेमध्ये तिथल्या अधिकाऱ्यांच्याकडं. त्याच्याऐवजी आपला नगरसेवक नगरसेवक त्याला का म्हटले तो तो आपल्या दारात आला पाहिजे. तुमच्या काय अडचणी आहेत, तुमचे काय प्रश्न आहेत नगरपालिकेतले ते मला सांगा, मी जाऊन नगरपालिकेतनं ते करतो. हे करणारा नगरसेवक आपल्याला पाहिजे. आज नगरसेवक नसताना एकनाथ ओंबळेंनी काय सांगितलं की त्याचं ऑफिस सकाळी आठ वाजल्यापासून रातच्या दहा वाजेपर्यंत उघडं आहे. पाटणचा माणूस येऊ दे, मेढ्याचा माणूस येऊ दे, वाईचा माणूस येऊ दे, फलटणचा माणूस येऊ दे, शहरात आल्यानंतर त्याला सिव्हिल हॉस्पिटलचं काम असू दे, कलेक्टर कचेरीतलं काम असू दे, पालकमंत्र्याकडचं काम असू दे, पोलिसांनी एखाद्या काय गाडीवरती कारवाई केलेली असू दे किंवा एखादा साताऱ्यामध्ये ऍडमिट झालेला पेशंट असेल त्याला ॲम्ब्युलन्सनं गावाकडे परत पाठवायची व्यवस्था असू दे. ही खरं नगरसेवकाचं काम आहे. तू निलेश आधी व्हायला पाहिजे होता नगरसेवक. तू नगरसेवक व्हायच्या आधी नगरसेवकाची कामं केल्यात. आता तशीच ठेव पद्धत नगरसेवक झाल्यावर, नाहीतर पुन्हा ते ते नगरपालिकेत गेल्यानंतर वारं लागतं बरं का तिथलं. पाटोळे तेवढं डोक्यात जाऊ द्यायचं नाही तिथे गेल्यावर. लोकांची कामं करत राहायचं. काय रणजित, लोकांची कामं एकनाथ एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा तुम्ही आम्ही काम करतोय, आता आम्ही मंत्री आहे, माझी चौथी टर्म आहे, पण मंत्री असून सुद्धा आम्ही चोवीस बाय सात लोकांसाठी उपलब्ध आहे. लोकांनी केव्हाही माझ्या बंगल्यावर कितीतरी वेळा तुम्ही येता, फुल माणसं भरलेली असतात गाडीत बसून मतदारसंघात जाईपर्यंत. आणि काय माझ्या मतदारसंघातलेच असतात असं नाही, सातारा जिल्ह्यातली, शेजारच्या जिल्ह्यातली, आणखीन कुठल्या जिल्ह्यातली सगळीकडची लोक येतात. मी अडीच वर्ष तिकडे वाशिमला पालकमंत्री होतो, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना. अजून तिथले लोक माझ्याकडे कामं घेऊन येतात, अजून मुंबईला माझ्या बंगल्यावर तिथले लोक येतात. हे का सांगितलं? ही शिकवण आम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांची आहे. आदरणीय शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही किती मोठ्या पदावर जा, नगरसेवक व्हा, आमदार व्हा, झेडपी सदस्य व्हा, खासदार व्हा, राज्यमंत्री व्हा, मंत्री व्हा, पण त्या पदावर पोचल्यानंतर तिथं तुम्ही कुणामुळे पोचला? उद्या निलेश आमच्या किंवा मोरेताई किंवा अमोल पाटोळे आमचे नगर अरुण पाटोळे ना, अमोल अरुण पाटोळे, तुम्ही नगरपालिकेत गेला, कोणामुळे जाणार आहे? ते समोर बसणाऱ्या तुम्हाला मत देणाऱ्या वार्डातल्या मतदारांच्या मुळे जाणार आहे. मग त्यांच्याकडे कोण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची तुम्हाला सगळ्यांना की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, लोकांची सेवा करायची, लोकांचे प्रश्न सोडवायचे. आणि तुम्हाला एवढा विश्वास देतो मी सगळ्यांना, या तिन्ही उमेदवारांसाठी मी तर आलोय का नाही, या तिघांना जामीनदार मी आहे. ह्यांनी कुठं कामाला कमी पडले तर थेट माझ्या बंगल्यावर या की साहेब तुम्ही मतं मागायला आला होता, आम्ही मतं दिली ना, आता ही काय आमचं काम करणार. त्यामुळे तुम्ही केव्हाही माझ्याकडे या, मी हक्कानं तुम्हाला सांगतो, आपण चांगल्या पद्धतीनं या तिन्ही आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून तुमचे सगळे प्रश्न सोडवायची जबाबदारी आमची आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना पक्ष हा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. या तिघांचंही चिन्ह हे धनुष्यबाणाचं आहे. या धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबून येणाऱ्या दोन तारखेला या तिन्ही आमच्या सदस्यांना नगरसेवक म्हणून काम करण्याची आपण संधी द्यावी, एवढीच आग्रहाची आपल्याला विनंती करतो. अजून बऱ्याच कोपरा सभा शहरामधल्या आहेत, तिकडे वेळेत जायचं असल्यामुळे जास्त मोठं भाषण न करता आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.